नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण इडली डोस्याबरोबर जी चटणी वाढली जाते ती खोबऱ्याची ओली चटणी येथे आपण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी लागणारं सर्व साहित्य अगदी साधं सोपं आणि ही रेसिपी अगदी झटपट पाच ते दहा मिनिटात तयार होणारी अशी आहे. परंतु ही चटणी रेसिपी तयार करताना आपण येथे लिंबाच्या ऐवजी चिंचाचा वापर केलेला आहे, त्यामुळे ही अगदी अप्रतिम अशा चवीची बनते. मुलं तर ही तशी सुद्धा खाऊ शकतात, इतकी सुंदर अशी चटणी रेसिपी आज आपण येथे पाहणार आहोत. जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासाठी सर्वप्रथम येथे आपल्याला एक वाटी छान असे ओल्या खोबऱ्याचे किंवा ओल्या नारळाचे काप कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर येथे मी सहा लसूण पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे कच्चे आहेत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भाजून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर येथे आपण दोन चमचे चिंच काढून घेतलेले आहे. तुम्हाला जर हवं असेल तर याऐवजी लिंबाचा रस सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर धुवून कट करून घेतलेली कोथिंबीर येथे आपण काढून घेतलेली आहे. चटणीमध्ये घालण्यासाठी येथे मी पाच हिरव्या मिरच्या कमी तिखटाच्या काढून घेतल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मिरची घालू शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ येथे आपण काढून घेतलं. आता एक छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे. त्यानंतर यावर लसूण पाकळ्या घालायच्या. घेतलेले एक वाटी शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये चिंच घालायची आणि सर्व आपल्याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, हे सर्व एकत्र आपल्याला कोरडं येथे फिरवून घ्यायचं. या पद्धतीने बारीक झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये हिरव्या मिरच्या आणि आता आपल्याला यामध्ये कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायचं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ येथे आपल्याला मिरचीमध्ये लगेच घालून घ्यायचं. आता या सगळ्याची आपल्याला एकत्र पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणून यामध्ये अर्धा वाटी पाणी घालून सर्व मिक्सरला एकत्र छान असं वाटून या पद्धतीने आपल्याला ही सर्व पेस्ट तयार करून घ्यायची. तुम्हाला कशी पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घाला. हे पहा, या पद्धतीने हे पेस्ट तयार झाल्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्यायची. सर्व छान अशी काढून घेतल्यानंतर एक तडका पॅन येथे आपल्याला गॅसवर ठेवून त्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झाल्यानंतर येथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरी मोहरीची फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर यामध्ये कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. सर्व तडका येथे आपला छान असा तयार झाल्यानंतर हवं असेल तर यामध्ये थोडंसं हिंग पावडर सुद्धा तुम्ही घालू शकता. आता तयार केलेला तडका आपल्याला अगदी गरमागरम या चटणीमध्ये घालून घ्यायचा.
आता सर्व तडका येथे आपण चटणीवर घालून घेतल्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने अगदी गरमागरम आपल्याला या चटणीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे चटणीची चव अतिशय अप्रतिम अशी येते. सर्व व्यवस्थित असा आपला तडका यामध्ये मिक्स झाल्यानंतर ही चटणी आपली वाढण्यासाठी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही इडली, डोसा तसंच पराठे, थालपीठ याबरोबर सर्व करू शकता. अतिशय सुंदर अशी लागते. टिकायला ही तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये छान अशी टिकते. बाहेर ठेवली तर दोन दिवस ही छान अशी टिकते. अगदी झटपट आपण लिंबू न वापरता पौष्टिक अशी चिंच वापरून ही चटणी रेसिपी केली. तशीच तुम्ही चपाती भाकरीबरोबर सुद्धा ही चटणी तोंडी लावण्यासाठी देऊ शकता. खिचडीबरोबर सुद्धा अतिशय अप्रतिम अशा चवीची लागते. ओल्या खोबऱ्याची चटणी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की करून पहा. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा, ज्याद्वारे माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.